आणि इन the mean time घरची परिस्थिती लक्षात आलं, त्याच्यानंतर मग कुठे काम काय करता येईल, शिकता येईल. आता एक गृहस्थ भेटले, ते इलेक्ट्रिशियनचं काम करत होते. मग त्यांच्यासोबत अर्ध्या दिवस त्यांच्या शाळा सुटली की त्यांच्यासोबत राहून ते काम शिकलो.
इलेक्ट्रिशियन.
आणि त्याच्यानंतर मग त्र्याहत्तरला मग वाहन चालवायला शिकलो आपण. तेव्हा वय अठरा वर्ष झालं नव्हतं. त्याच्यानंतर मग एक गॅप पडली एज्युकेशनमध्ये, म्हणजे मॅट्रिकला माझी फॅकल्टी चेंज केली. हिंदी मीडियममधनं एकदम मराठी आणि ते कॉमर्समध्ये टाकलं. काही जमलं नाही, मग सोडून दिलं. त्याच्यानंतर मित्राचं एक मॅनेजर होता, मोटरसायकलचं शोरूम होतं, तिथे बसलो. तिथे बसल्या बसल्या मग आर टी ओचे लोकांशी ओळखी झाल्या.